महापालिकेला टॅक्स भरूनही सुविधा देण्यात येत नसल्यानं कंदील आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार बैठकीत मिरज M I D C manufacturing असोसिएशनच्या वतीने करण्यात आले. वारंवार पाठपुरावा करून देखील स्ट्रीट लाईट बंद अवस्थेत आहेत. दिवाळीपूर्वी स्ट्रीट लाईट सुरू करावी, अन्यथा आम्ही कंदील लावून दिवाळी साजरी करू, असा इशारा असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी दिलाय. तसेच एम I D सीमधील रस्त्यांची अवस्था बिकट आहे, अनेक अपघात होत आहेत. रस्ते करण्याची मागणी आम्ही पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील तसेच लोकप्रतिनिधी यांच्याकडे करत आहोत, त्याकडेही लक्ष देण्यात येत नाही. अधिकारी लोकप्रतिनिधी हे केवळ आश्वासनेच देत आहेत, त्यामुळे मतदानावरही बहिष्कार टाकण्यात येणार असल्याची माहितीही पाटील यांनी दिली. यावेळी असोसिएशनचे उपाध्यक्ष हर्षल खरे, मनोज पाटील, अतुल पाटील, व्यवस्थापक गणेश निकम उपस्थित होते. उद्योजक शासनाला जीएसटी आणि मनपाला टॅक्स भरतात, मात्र सुविधा उपलब्ध करून देण्याकडे टाळाटाळ केली जात असल्याने उद्योजकांनी आक्रमक पवित्रा घेत कंदील आंदोलन आणि मतदानावर बहिष्कार टाकण्याचा आक्रमक पवित्रा घेतलाय.
जे मिरज आमचे miraj M I D सीमधील रस्ते महापालिकेच्या ताब्यात असल्यामुळं महापालिकेची जबाबदारी आहे की त्यांनी ते रस्त्याचं नियोजन करून रस्ते करून देण्याची जबाबदारी महापालिकेची आहे. तसेच स्ट्रीटलाईटसुद्धा महापालिकेच्या ताब्यात असल्यामुळं स्ट्रीटलाईटचं पण नियोजन करून स्ट्रीटलाईट लावून देण्याची जबाबदारीसुद्धा महापालिकेची आहे. पण गेले तीन ते चार वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतो आहे, झूम मीटिंगमध्ये विषय घेतो आहे, आयुक्तांची मिटिंग घेतो आहे, पण कुठलंही काम आज तगायत होत नाही आहे. त्यामुळं यंदा आम्ही स्ट्रीट लाईट जर दिवाळीच्या अगोदर लागले नाहीत तर आम्ही नक्कीच कंदील लावून दिवाळी साजरी करणार. तसेच रोडसुद्धा दोन किंवा तीन महिन्यामध्ये जर झाले नाहीत तर आम्ही मतदानावरती बहिष्कार घालणार आहोत.
साधारणपणे किती टॅक्स देताय तुम्ही शासनाला आणि महापालिकेला?
साधारण आम्ही घरपट्टी म्हणून दीड ते दोन कोटी रुपये भरतो आहे आणि जी एस टीच्या रूपाने जवळजवळ दीडशे ते दोनशे कोटी रुपये भरतो आहे.
मग तातडीनं काम व्हावं अशी अपेक्षा आहे.
तातडीनं काम व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे, पण पालकमंत्र्यांनीसुद्धा त्याची जबाबदारी घ्यावी आणि तो पालकमंत्र्यांनी हा विषय त्यांच्या लेवलनं संपवावा असं आमची इच्छा आहे.
पालकमंत्र्यांनी त्यात लक्ष घालावं.